नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि मैत्रिणींनो, आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की आपली कुलदेवता. प्रत्येक कुळाची एक कुळदेवता आणि एक कुळदैवत, म्हणजे कुळदेवता म्हणजे स्त्री देवता आणि कुलदैवत म्हणजे पुरुष देवता, अशा दोन दैवत कुळदैवत हे प्रत्येक कुळाचे असतात आणि त्या त्या संपूर्ण कुळाला सांभाळण्याची, त्या कुटुंबाला सांभाळण्याची, त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी या कुलदेवतांची असते. पण बरेचदा असं होतं की आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या असतात, म्हणजे कुटुंबाची प्रगती न होणं, कुटुंबातल्या मुलांची प्रगती न होणं, मोठ्या व्यक्तींची प्रगती न होणं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की कुठल्याही समस्या येणं, वारंवार अपघात होणं, पैशाची चणचण राहणं, लक्ष्मी प्राप्तीचे योग हाताशी येणं आणि लगेच ते निघून जाणं, म्हणजे लक्ष्मी प्राप्ती न होणं, आर्थिक समस्या असणं, आर्थिक अडचणी असणं, घरात वादविवाद, हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, कलह या सगळ्या गोष्टींना बऱ्याच प्रमाणामध्ये कारणीभूत असतं. ते म्हणजे की त्या कुटुंबामध्ये किंवा त्या घरामध्ये योग्य पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने म्हणा किंवा कुठल्याच पद्धतीने म्हणजे कधीही त्यांची कुळदेवतेची सेवा न होणं, कुळदेवतेकडे कुळदेवता संपूर्ण दुर्लक्षित होणं हे त्याचे कारण असतात. आणि ज्या कुळामध्ये योग्य मार्गाने किंवा ज्या ज्या कुळदेवता आहे त्यांची जर का व्यवस्थित सेवा झाली तर त्या कुटुंबाची इतक्या पटकन प्रगती आणि भरभराट होते. तर या आपल्या कुळदेवता आहे यांची आपण सेवा कशी करायची, त्यांना प्रसन्न कसं करायचं, आपल्या कुळाचा उद्धार होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती भरभराट होण्यासाठी असे काही छोटे छोटे उपाय जे सांगितले गेलेले आहेत ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. जर तुमच्याकडनं खूप काही असं कुळदेवतेची सेवा होत नसेल किंवा तुमच्या घराण्यावर किंवा कुटुंबावर अशाच काही समस्या असतील आणि कुळदेवतेची सेवा सांगितलेली आहे तर काही तुम्हाला ह्या लहान लहान ठराविक सेवा मी सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की वेळात वेळ काढून करा. कारण आपण काय करतो, इतर देवतांना आपण भजतो आणि आपले जे कुलदेवता आहे यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, ते दुर्लक्षित राहतात. कुलदेवता आणि kuldevi हे आपले माता पिता असतात, म्हणजे आपण आई वडिलांना दुर्लक्षित करतो आणि इतर आपले जे नातलग आहे त्यांना आपण जवळ करतो, अशाच पद्धतीचं ते होतं.
तर असो, आपण कुलदेवतेच्या सेवा आपण काय करायच्या हे आपण बघून घेऊया. सगळ्यात पहिले आपण कुलदैवत, बरेच कुलदैवत हे खंडोबा महाराज असतात, कोणाचे ज्योतिबा असतात. तर खंडोबा महाराजांचा वार हा रविवार आहे, ज्योतिबांचा पण वार. तर तुम्ही या दिवशी खंडोबा महाराजांची सप्तशती म्हणजे मल्हारी महात्म्य ही सप्तशती तुम्ही दर रविवारी वाचन करू शकता किंवा एखाद्या वेळेस सोमवारी वाचन करू शकता किंवा अमावस्येला वाचन करू शकता. त्याचप्रमाणे दर रविवारी खंडोबा महाराजांच्या टाकावर जर तुमच्याकडे हळद असेल तर हळदीने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्या कुलदेवतेचं नाव घेऊन, खंडोबा महाराजांचं नाव घेऊन आपल्याला हळदीने त्यांचा अभिषेक करायचा आहे. या दोन सेवा किंवा तुम्ही महिन्यातून एकदा जरी मल्हारी सप्तशतीचं पाठ केलं तरीही अतिशय उत्तम राहील. किंवा त्यांचे जे विशिष्ट वार आहे, जसं सोमवती अमावस्या झाली, चंपाषष्ठी झाली आणि खंडे नवरात्र, यामध्ये तुम्ही खंडोबा महाराजांचे सप्तशतीचे पाठ अवश्य करायला हवे. तर आता आपण बघूया की kuldevi ला देखील प्रसन्न करणे अतिशय आवश्यक आहे. आणि जर का आपण कुलदेवतेची जर आपल्या घरामध्ये खूप छान पद्धतीने जर आपण सेवा केली ना, तर तुम्हाला खरंच सांगते इतका छान त्याचा आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर प्रगती होते. त्याचप्रमाणे घराची उन्नती होते. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या समस्या या लवकरात लवकर दूर होण्यास मदत होते. तर आपण कुलदेवतेची सेवा कशा पद्धतीने करू शकतो? अगदी सोपं आहे. कुळस्त्रीनी मंगळवारचा उपवास करावा. ज्यांची कुलदेवतेचा जो वार असेल तो वार, समजा आता माझी कुलदेवता तुळजाभवानी आहे तर मंगळवारचा उपवास करावा. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा दुर्गा अष्टमीला किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेला ह्या वारांपैकी आपल्या कुलदेवतेच्या टाकावर आपल्याला न चुकता कुंकुमार्चन करायला हवं. कुंकुमार्चन केल्याने देखील कुलदेवता खूप प्रसन्न होतात. याशिवाय तुम्हाला जर दर मंगळवारी जमत नसेल, दर मंगळवारी जर आपण दुर्गाष्टमीचा पाठ केला तर अतिउत्तम, पण नसेलच तुमच्याकडनं होत, नसेलच जमत, तर तुम्ही दुर्गा अष्टमीला आणि अमावस्येला, दुर्गा अष्टमीला आणि अमावस्येला दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करायला पाहिजे. आणि वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानी जाऊन त्यांची आपण ओटीही भरायला पाहिजे. तर हे साध्या साध्या सोप्या सोप्या सेवा आहेत ज्या आपण केल्याने आपल्यावर जे दोष लागलेले असतात कुलदेवतांचे, ते दोष आपण नष्ट करून घेऊ शकतो आणि त्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. तर अशा ह्या साध्या सोप्या सेवा आहे. दुर्गा अष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अतिशय गुणकारी आणि लाभदायी ठरते. मी मासिक दुर्गाष्टमीचं व्रत कसं करायचं हे याआधी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, मी तुम्हाला त्याचा पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की तो व्हिडिओ चेक करा. आणि सर्वप्रथम आपल्या घराचा उद्धार करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं प्रगती करण्यासाठी आपल्या कुलदेवतेची सेवा करा. आणि कुलदेवतेची सेवा केली तर मग आपल्याला यशाचे मार्ग आपोआप सापडत जातात. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.